केंद्र सरकारने आलेल्या हिट अँड रन कायद्याच्या विरोधामध्ये परभणी जिल्ह्यातील चालकांमध्ये आजही आक्रोश व्यक्त केला जात असून त्यांच्या विरोधात शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये स्टेरिंग छोडो आंदोलन करण्यात आले. कायद्यामध्ये लावण्यात आलेल्या अटी या चालकासाठी घातक असून शिक्षा आणि आर्थिक दंड चालकाला न फिरवणारा आहे आणि त्यामुळे स्टेरिंग सोडण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. परिणामस्वरूप चालक आणि त्यांच्या कुटुंबियांवर उपासमारीची वेळ येणार आहे. तरी सरकारने याकडे लक्ष देऊन कायद्यातील योग्य ते बदल करावेत, अशी मागणी करण्यात आली आहे.
आज 11 तारीख को आज स्टीयरिंग छोड़ो आंदोलन हमने बेमुद्दत धरने आंदोलन करे. 2 तारीख को हमने सरकार को एक दिन का आंदोलन करके अल्टीमेशन दिए थे कि कानून वापस लो या कानून के अंदर कुछ बदलाव करो, लेकिन आज 8 से 10 दिन हो गए, अभी तक ये कानून के अंदर ना बदलाव आया, ना वापस लेने की सरकार ने कुछ भूमिका ली है. इसलिए ये बेमुद्दत आंदोलन लाल बोटा वाहन चालक की तरफ से हमने बेमुद्दत आंदोलन करे है और आने वाले 15 तारीख तक के अगर सरकार इसके अंदर कुछ हरकत नहीं लेती है या सब कानून में बदलाव नहीं लेके आती है, कानून पीछे नहीं लेती है, तो शहर के, परभणी ज़िले के शहर के प्रमुख जो चार रास्ते हैं, वो चार रास्तों पे हम चक्का जाम आंदोलन करेंगे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.